आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. संत शिरोमणी गुरू रविदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसावी जयंती उत्साहात साजरी. संत शिरोमणी गुरू रविदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसाव्या जयंतीनिमित्त निलंगा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून संत शिरोमणी गुरू रविदास महाराज यांची जयंती सर्वधर्म समभाव म्हणत सर्व समाजाच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आले. प्रथमतः सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून त्यानंतर गुरू रविदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या संघर्षमय जीवन ते देशाला दिलेले संदेश याबद्दल अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत गुरू रविदास महाराज यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी संत शिरोमणी गुरू रविदास महाराज सार्वजनिक जयंती महोत्सव समिती निलंगाचे अध्यक्ष माधवजी लांडगे, उपाध्यक्ष रणवीर भालके, सचिव विजयकुमार जाधव, युवा नेते रमेश सातपुते, जे के कलेक्शनचे मालक संतोष जाधव, गोविंद सूर्यवंशी, भागवत जाधव, पंचायत समितीचे सदस्य वामन भालके, डॉक्टर संतोष वाघमारे, बालाजी जाधव, भिवाजी लखन गावे सर, भरत वाघमारे आदीजण यावेळी उपस्थित होते. यावेळी विशेष पाहुणे म्हणून प्राध्यापक दयानंद चोपणे सर, आंबेडकरी चळवळीतील नेते रजनीकांत कांबळे निलंगेकर, गुरु रविदास महाराज यांच्या स्मारक उभा होण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी समाज बांधवांच्या वतीने या जयंतीनिमित्त करण्यात आली आणि त्यास तातडीने होकार देत आपण जागा दाखवा, मी त्याच जागेवर संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभा आपण सगळ्यांच्या आशीर्वादाने उभा करू असे आश्वासन दिले. ते दापका गावचे सर्वेसर्वा काँग्रेसचे नेते लाला पटेल, ज्येष्ठ पत्रकार मोहनजी क्षीरसागर, पंचायत समितीचे माजी सभापती अजित नाना माने, काँग्रेसचे नेते डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त मार्गदर्शन करत अनेकांना भावूक केले.
निलंगा शहरामध्ये संत रविदास महाराजांची जयंती सर्व समाज बांधवाच्या वतीनं, सर्वधर्मी जयंती उत्सवाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आयोजित करण्यात आली. आजच्या जयंतीचं वैशिष्ट्य असं की जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष माधवराव लांडगे यांनी आपल्या प्रस्तावामध्ये एक प्रस्ताव मांडला. गेल्या अनेक वर्षापासून संत रविदास महाराजांसाठी त्यांचं स्मारक उभा करण्यासाठी जागा मिळत नव्हती, परंतु दापक्याचे सर्वेसर्वा लाला पटेल यांनी एका क्षणाचा विलंब न करता तुम्हाला जिथे पाहिजे तिथं मी जागा देतो खऱ्या अर्थानं आज रविदासांची विचार रुजवण्याचं काम लाला पटेलच्या माध्यमातून सुरू झालं. अपेक्षा अशी आहे की येणाऱ्या जयंतीला ते स्मारक मोठं उभं राहील. त्या स्मारकाच्या माध्यमातून रविदास महाराजांचे विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी हा प्रयत्न केला जाईल. खऱ्या अर्थानं रविदास महाराजांचं कार्य, त्यांनी केलेला जो संघर्ष आहे, म्हणजे सात साडेसहाशे वर्षापूर्वी रविदास महाराजांनी जिथं ज्याचा जन्म वाराणसीमध्ये झाला त्या वाराणसीमध्ये ब्राह्मण लोकांचं वर्चस्व असताना विज्ञान मोठं का ज्ञान मोठं, तर ज्ञानाचा उपयोग करून त्या नरेश राजाच्या दरबारामध्ये ब्राह्मणाला हरवण्याचं काम त्या काळामध्ये रविदासाने केलेलं आहे. आणि ते विचार घेऊन आज गुरु नानकांच्या ग्रंथामध्ये रविदासाने केलेल्या कार्याचा उल्लेख केल्यामुळं पूर्ण शीख समाज त्यांना आदरातिथ्य आणि महान व्यक्तिमत्व मान मानलं जाते. आमची अशी इच्छा आहे की या भागामध्ये मग ते चर्मकार समाजाचे रविदास नव्हते तर सर्व मानव जातीचे रविदास असल्यामुळं रविदासांचे विचार हे बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या घटनेमध्ये घेतलेले आहेत. म्हणून त्या घटनेच्या आधारावर आपण पुन्हा एकदा मनुस्मृती जाळण्यासाठी सज्ज व्हावं अशी या जयंतीनिमित्त मी अपेक्षा करतो.